नमस्कार मैत्रिणींनो, आज इथे मी पावशेर दोडका आणलेला आहे आणि दोडका एकदम छान आहे आणि कवळा आहे, त्यामुळे मी आज दोडक्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी साल काढून तुकडे करून घेतलेले आहेत. तुकडे मोठी मोठीच ठेवलेले आहेत, कारण दोडका लगेच गाळ होतो म्हणून मी मोठी तुकडे केलेले आहेत. आणि बघा, असा दोडका थोडासा चाटून बघायचा, कडू आहे की नाही. मी आणलेला दोडका गोड आहे, त्यामुळे मी आता दोडका बनवण्यासाठी घेतीये. चला तर इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी भिजत घातलेली होती ती पण त्यामध्ये टाकणार आहे. आणि दोडक्याची भाजी लगेच झटपट होती. चला तर आता गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. चला तर आता आपण लगेचच मोहरी टाकून देऊया आणि अर्धा चमचा जिरे टाकून देऊया. आणि लगेचच कांदा टाकून देऊया. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा छान परतला, आता टोमॅटो टाकून देऊया. चला तर आता आपण मसाले टाकून घेऊया. हळद टाकून दिलेली आहे मी त्यामध्ये, घरचा मसाला, धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट असे सर्व मसाले टाकून दिलेले आहेत. तर छानसं आपण परतून घेऊया त्याला 1 मिनिट. आता लगेचच आपण दोडक्याचे तुकडे टाकून देऊया. ते पण छानसे आपण मिक्स करून घेऊया सर्व बाजूने. आणि शिजवलेली चणा डाळ आपण त्यामध्ये टाकून देऊया. भिजून थोडीशी शिजवलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकून दिला आहे. आता हे सर्व आपल्याला मस्त वरखाली करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास आपण पाणी टाकून घेऊया.
आपल्याला जास्त पातळ भाजी करायची नाही दोडक्याची. आणि 10 मिनिटे आपण बारीक गॅस करून ठेवूया. त्यावर झाकण ठेवून देते 10 मिनिटे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आपली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता दोडका आणि भात. तुम्हाला जर माझी दोडक्याची भाजी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा.